हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्लॉग कंटिन्यू बघा. काल खूप पाऊस आला बघा, तुम्ही तर कालचा व्हिडिओ माझा बघितलाच असेल. त्याच्यानंतरचा आजचं वातावरण एकदम शांत झाले, झाडं बिडं, ऊन आले. आज काय आभाळ हे नाही. झाडं कालच्या पावसाच्या पाण्यामुळे धुवून गेले सगळे, धुवून गेले सगळे झाडं. आता हे एकदम पावसाच्या पाण्यामुळं अशा आपण रोजचे जे पाणी घालतो झाडांना त्याच्यापेक्षा हे पावसाच्या पाण्याने धुवून गेलं ना, ह्यांना वेगळीच एक चकाकी येते पानांना. पानं बघा किती छान दिसतात. ह्याला तर फुलं पण आले, गुलाबाला पण आले फुलं. इथं बघा अजून माझी देवपूजा बाकी आहे, अजून देवपूजा करायची, झाडू मारायचा. आज खूप उशीर झाला उठायला. चला दाखवते तुम्हाला. पेशंट पण अजून झोपलेलंच आहे, उठलेले नाहीत ते. बघा ते पण झोपलेलेच आहेत, झोपू देऊ थोड्या वेळ. चला मी आता पटपट काम उरकते. आजचा व्हिडिओ मी तुमचं पूर्ण कामच आहे पूर्ण शेअर करते तुमच्यासोबत. चला भेटू थोड्या वेळाने. कट कर. हो का, एवढ्या सकाळी सकाळी श्लोकने काय चालू काय खायला? काय खाते श्लोक?
Icecream.
का रे बाळा, सर्दी नाही होणार एवढ्या सकाळी खाल्ल्या
नाही व्हायची.
एवढे. बघा आज नाश्त्याला मी बनवते रवा. रवा पूर्ण साफ करून घेतला मी एकदम. आता भाजून घेते, तूप घालते. इथं पाणी गरम ठेवलं, पाणी गरम करायला. बघा गावरान तूप टाकले मी ह्याच्यामध्ये, हलवून घेतले.
पाणी पण आपलं गरम होते. श्लोक बघा कसा येतो, icecream खाते सकाळ सकाळी. पारस श्लोक. हा अरे एवढं सकाळी icecream नाही खायची बेटा. प्रकारे बघा गरम गरम रवा तयार आहे. तुम्हाला फोनवरचा आवाज येत असेल बोललेला. बघा वाफा निघतात आणि एवढा गरम आहे रवा. चला या सगळ्यांनी नाश्ता करायला. चला खाऊन बघू. गरम आहे. चांगला गरम आहे पण पण असा गोड लागला एकदम छान झाला. जास्त गोड पण नाही, चांगला लागतो, असा छान लागतो. कुणी कुणी रव्यामध्ये ना गूळ पण घालतं साखरच्या ऐवजी. लहान मुलांना तर गूळ घालून दिलेलाच चांगला. गूळ एकदम पौष्टिक रक्तवाढीसाठी, साखरेपेक्षा गूळ. चला मी नाश्ता करून झाला भेटते.